नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी माहेरी जात आहे. सर्वांना नमस्कार आणि बाय करून आता आम्ही इथून निघत आहोत.
करायला कशी कर पिल्लू.
घालून हात फिरवा जे घालून हात फिरव.
पप्पी घ्या.
पप्पी घे. आजीला म्हणा, आम्ही गावले चाललो चांगलं आहे आजीला.
तसं काय कुठं सांगून राहिली?
काल ताई वगैरे घरी गेल्या, त्यानंतर आता मला टाईम भेटलेला आहे घरी जाण्यासाठी, म्हणजे माझ्या माहेरी जाण्यासाठी. तर शची, मी आणि शचीचे बाबा आम्ही तिघंजणं आता जात आहेत माझ्या माहेरी. शचीचे बाबा याच्यासाठी येत आहेत कारण आमचं दुकान आहे, त्यासाठी त्यांना तिथं चकरा मारावेच लागतात. अकोला आणि कारंजा जवळच असल्या कारणाने अवघ्या अर्ध्या पाऊण तासामध्ये आम्ही घरी पोहोचलो. आम्ही घरी पोहोचले तर मम्मी पप्पा शेतातून आलेले होते, त्यांचे जेवणं वगैरे बाकी होते, आमच्यासाठीच थांबलेले होते ते. तर शेजारच्या बाया ज्या शेतामध्ये गेलेल्या होत्या कापूस वेचायला, त्यासुद्धा आल्या कापूस जे माप असतं कापसाचं ते बंद करायसाठी. सर्व बायांच्या कापसाचं वजन केलं, सर्वांनी गठोडे बांधलेले होते स्पेशल स्पेशल सर्वांचे, सर्वांनी वजन केलं. कारण आमच्या शेतामध्ये रोजानं न वेचता किलोनं कापूस चालू होता. किलोनं कापूस चालू असल्या कारणाने प्रत्येकाचा वेगवेगळाच असतो. तर सर्वांचे वजन करून झाले आणि इकडे नंतर पप्पांनी आणि यांनी ते कापूस सेटसुद्धा करून दिला. शशीलासुद्धा खूप मजा वाटत होती, फर्स्ट टाईमच तिने कापूस बघितला होता. ते सुद्धा कापसावर बसून कापूस फेकत होती इकडे तिकडे. हा पहिलाच वेचा आहे त्यांचा. या पहिल्या वेच्यामध्ये त्यांनी 2 ते 4 दिवस हा वेचा त्यांना गेला. दोघी तिघी दिवस बाया सांगितलेल्या होत्या आणि घरून मम्मी पप्पा होतेच वेचायला. असं सर्वांनी मिळून 3-4 दिवसमध्ये हा वेचा पूर्ण केला. कापूस सेट वगैरे झाल्यानंतर आम्ही सर्वांनी जेवणं केले आणि थोड्याफार गप्पा केल्या आणि झोपी गेलो. कापूस वेचून झाल्या कारणाने मम्मी पप्पा दोघं पण घरीच होते आज आणि आम्ही तर खूप थकलेले दमलेल्यासारखं झालो होतो सर्वजण आणि तब्येतसुद्धा थोडी बरी नसल्या कारणाने शची आणि शचीचे बाबा तर खूप वेळ झोपले. मी उठली, थोडी तयारी वगैरे केली, दुकानात जाऊन आली आणि त्यानंतर आले तर हे बघा दोघंचे दोघं शची आणि शचीचे बाबा 9:30 वाजले तरीसुद्धा झोपलेले होते. आणि इकडे मम्मीचा पूर्ण स्वयंपाक झाला होता तयार. तिने वरण, वांग्याची भाजी, बट्ट्या असं सर्व बनवून ठेवलेलं होतं. तिचा स्वयंपाक चालू होता. तेवढ्यातच मग शशीचे बाबा उठले, फ्रेश वगैरे झाले, तर त्यांच्यासाठी मी चहा वगैरे ठेवला. चहा वगैरे झाल्यानंतर थोड्या वेळ ते दुकानात बसले आणि थोड्या वेळानंतर मग आम्ही सर्वांनी जेवणं केले. तर जेवणाला थोडासा टाईम होता, तर पप्पा तोपर्यंत म्हणत होते, त्यांचे पण केस खूप व्हाईट झाले होते, तर चल मला थोडीशी मेहंदी लावून दे. तर आज मी पप्पांना मेहंदी लावून देत आहे. तसं तर आज आम्ही पूर्ण सर्वांनीच केस वगैरे धुतले होते आणि मेहंदीचाच प्रोग्राम ठरवलेला होता. मम्मींना पण मेहंदी लावायची होती, मला पण मेहंदी लावायची होती, तर पप्पांना पण लावून दिली. पप्पांची मेहंदी लावून झाल्यानंतर आम्ही सर्वांनी जेवणं वगैरे केले. जेवणं झाल्यानंतर थोडा वेळ बसतोच आहे. तर आज बकुली म्हणजे शिवानी, माझ्या मावशीची मुलगी, ती आमच्याकडे येणार होती, कारण आम्ही आता मामाच्या घरी जाणार आहोत. तर त्यासाठी ती आमच्यासोबत मामाकडे येणार होती, त्यासाठी ती आलेली आहे. तर हे बघा, तिनं शचीसाठी छान असं गिफ्ट आणलेलं आहे. तर शचीला पण ते खूप आवडलं आणि मावशीसुद्धा खूप आवडली. शची मावशीसोबत खेळत होती, तोपर्यंत मी मम्मीच्या केसांना मेहंदी लावून दिली. तिचं झाल्यानंतर तिनेसुद्धा माझ्या केसांना मेहंदी लावली. नंतर आम्ही सर्वांनी मग छान असं गप्पा गोष्टी केल्या, थोडेसे खेळले. शचीसुद्धा खेळली मावशीसोबत, काही थोडंसं जेवण वगैरे केलं आणि थोडं पळपड केले की तिकडे. शचीला मावशीने आणलेली बास्केट खूप आवडली, मावशी पण खूप आवडली. मावशीसोबत खेळायची लहान मुल, तिला असं वाटत होतं की मावशी आपल्यासारखी लहानच आहे आणि तिला मावशी वगैरे काही म्हणता येत नाही. तर दीदी दीदी करत तिच्यासोबत मागे पुढे फिरायची तिच्या, आणि ते बास्केट घेऊन चल आपण गावाला जाऊ, काही भरून ठेवायची त्याच्यात सामान. आणि दीदी दीदी, आणि तिनं जर म्हटलं मी जाऊ का घरी, तर म्हणायची नाही जाऊ नको, चल माझ्यासोबत खेळ, माझ्यासोबत खेळ. तिच्यासोबतच खेळली, तिच्यासोबतच जेवण, तिच्यासोबतच सर्व, इकडे फिरायला तिकडे फिरायला असं चालू होतं तिचं. भाऊबीजला मी घरी येत नाही, म्हणजे माहेरी येत नाही, तिथंच माझ्या घरी शुभम आणि यश येतात, तर त्यांना ओवाळणं होऊन जाते. पण मग घरी आल्यानंतर निलेश दादा, गणेश आणि पप्पा यांना ओवाळायचं बाकी राहतं. म्हणून आता घरी आल्यानंतर आज मी संध्याकाळी त्यांना दोघांना तिघांनासुद्धा ओवाळून घेणार आहे. त्यांची bhaubeej बाकी आहे, तेच पूर्ण करून घेईल. हे बघा, शची बास्केटसोबतच खेळते, केव्हाची चालू आहे खेळत आहे ती. उठली झोपेतून तेव्हापासून फक्त बास्केटच घेऊन फिरत आहे. आणि एक ती मावशी, मावशीने तिचं कंटिन्यू तेच चालू आहे, बास्केट घेते ठेवते, अजून परत घेते अजून ठेवते, तेच चालू आहे केव्हाचं तेच ते करत आहेत. एक एक जण लगेच प्रत्येकाला दाखवते सुद्धा की या मावशीने बास्केट आणली, मावशीने बास्केट आणली म्हणून तसंच सुरू आहे. त्यानंतर मावशीला दाखवता इथं मला बाऊ झाला होता, इथं मला लागलं होतं, इथं हे करत, एवढ्या गोष्टी सांगितल्या तिने मावशीला की आम्हीसुद्धा कंटाळून गेलो होतो. गप्पा गोष्टी टाईम कुठे निघून गेला समजलंच नाही. तर आता पप्पासुद्धा थोडे बाहेरून फिरून आलेले आहेत. तर आता टाईम झालेला आहे चहाचा. तर इथं 3-4 वाजता हे चहा पित असतात, तर त्यासाठी रोजचा 3-4चा टाईम त्यांचा फिक्स असतो. तर चहा ठेवते आहेत मी चहा वगैरे ठेवला. तर आमची बाई म्हणजे शची, शचीलासुद्धा चहाच येतं, तिला दूध वगैरे काही समजत नाही, म्हणून तिला दूध जर द्यायचं असलं तिला सांगावं लागतं की हे चहा आहे पी म्हणून, चहा चहा करून. आणि तिला दूध पाहिजेसुद्धा असलं तरीसुद्धा ती तशीच म्हणते की मला चहा पाहिजे. चला तर आता सर्वजण चहा घेत आहे, सर्वांचा चहा इकडे होत आहे. तोपर्यंत मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवून दिलं आहे, कारण आता केव्हाचीच मेहंदी वगैरे लावलेली आहे, तर मेहंदीसुद्धा सुकून झालेली आहे. त्यामुळे आता आम्ही केस धुवायचे आहे, त्यासाठी थोडंसं गॅसवरच पाणी गरम केलं आणि केस धुवून घेतले. आणि माझे केस वगैरे धुणं चालू होते, तर भांडे होते चहाचे पडलेले, ते शिवानीने धुवून काढले. मम्मीसुद्धा लागली कामाला, तिनं सुद्धा झाडझूड वगैरे करून घेतली. संध्याकाळचे कामं आटपून झाले तिचे. दिवाबत्तीचा टाईम झाला, दिवाबत्ती करून झाली. दिवाबत्ती झाल्यानंतर मी सुद्धा बाप्पाला ओवाळून घेतलं आणि गणेशलासुद्धा घरीच बोलवलं. तो घरी दूध घेऊन गेला होता, त्यांच्याकडे म्हशी वगैरे आहे, तर तो डेअरीवरती दूध घेऊन जात असतो. तर त्याला थोडा टाईम होता यायला, तर मग मी तिकडे मोठ्या बाबांकडे गेली आणि दादांना ओवाळून घेतलं. दादांचीसुद्धा bhaubeej करून घेतली. मी गणेशला बोलवायला गेली तर विधू आधीच शचीला तिथं घेऊन गेलेली होती आणि ती छान कापूस होता टाकलेला, त्या कापसावरती गादी वगैरे टाकून बाबा झोपलेले होते. तर बाबाजवळ जाऊन झोपली आणि छान प्रकारे TV बघत होती. तिला कोणाशी काहीच घेणं देणं नव्हतं की आपण पडू की काय होईल, काहीच नाही. मस्त शांतपणे लेटून मस्त TV बघत होती. मी दादाला ओवाळून घरी आलीच तर गणेश घरी आलेला होता. तर मी तिकडून आली आणि मग गणेशलासुद्धा ओवाळून घेतलं, त्याचीसुद्धा bhaubeej करून घेतली. bhaubeej झाल्यानंतर आम्ही थोड्याफार गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर मी जेवण वगैरे केलं. तर गणेश तिथंच बसलेला होता. त्याचं जे मी त्याला सामान दिलं होतं भाऊबीजचं ते पण तिथंच होतं. तर त्यामध्ये जे खोबरं दिलं होतं त्याला, तर ते खोबरं शचीला दिसलं, तर दिसतंच की ते खोबरं घेतलं आणि बाईचं चाललं त्याला फोडणं सुरू, कारण तिला ते खोबरं खायचं होतं, पण तिला कोणाला तिने मागितलंसुद्धा नाही, काही नाही, स्वतःच्याच हाताने घेतलं खाल्यानं लावलं जोरजोरात आपटणं आणि त्यात ते काही निघत नव्हतं. तर बघा काय करते.
थोडासा समजते रे बाबा की बस. फड फड.
काय करताय बाबू? काय करताय बाळा तू? काय करताय? कोणाला पाहिजे ते? बाबूला पाहिजे? कशासाठी पाहिजे बाबूला? बाबूला कशासाठी पाहिजे? लागलं का बाबूला? लागलं? जाऊ दे, काही नाही होत. <laughs>
बस झालं, बस झालं.
कोण दिले? हा, आईले देते म्हणलं, आईले देते.
ते आईला ना, ते कोणा दिले हे? बरोबर तिचे तिचे पैसे घेतले ना.
आई <laughs>
हे घे, हे घे.
तिले काही पैसे नाही.
पाहिजे <laughs> नाही पाहिजे.
हा, हे घे.
तो आई देऊ देतो आई.
ये रे असं साईडला.
तर ते आईचं दे ना.
आई हा, इकडे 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 इकडे, हा इकडे इकडे पाय.
कशाचे बाळा हे कपडे? कोणा दिले? ताई, बाबा,
ताई.
हा.
बाबा.
म्या म्या.
<laughs> ते आपल्या दिला हातला ते.
म्या म्या.
माझे आहे का की बाबूचे? बाबाचे.
बाबाचे.
तुझी नाही का? नाही. bhaubeej झाल्यानंतर मी पप्पांकडचा जो ड्रेस घेऊन आले होते घरून, तो ड्रेस पप्पांना वगैरे दाखवला, तर पप्पांनी पैसे दिले आम्हाला त्याचे. तर ते तिच्या हाती दिले की जा हे तुझ्या आईला किंवा बाबाला देऊ नये. तर तिने ते स्वतःजवळ घेऊन घेतले आणि माझ्या ज्या ड्रेसचे पप्पांनी पैसे दिले होते ते बरोबर माझ्याजवळ आणून दिले आणि सांगायचे की बाबाने दिले म्हणून. त्यानंतर स्वतः तो ड्रेस घेतलासुद्धा, घालून पण बघत होती आणि बाबा सांगतसुद्धा होती की हा माझा ड्रेस आहे, बाबूचा ड्रेस आहे, स्वतःला बाबू म्हणते, तर त्यामुळे हा माझा ड्रेस आहे, बाबूचा ड्रेस आहे. छान घातला पण आणि फोटो वगैरे सुद्धा काढले. आणि त्यानंतर मी ओवाळलं सर्वांना, तर ते ताट वगैरे तिथंच होतं पडलेलं, तर घेतलं बाईने ते आणि सुरू केलं पप्पांना ओवाळणं. तसेच त्यात आधी तिने कपडे चेंज केले होते, तर कपडेसुद्धा घातले, फक्त पॅन्ट घातली आणि सुरू सर्व घरात फिरत होती आणि पप्पांना ओवाळलं, पप्पांची bhaubeej केली तिने. जसं मी केलं तसं सर्व केलं, नमस्कार वगैरे केला. आणि असं तिला कोणी सांगितलंसुद्धा नाही की असं जे मी टॉवेल वगैरे दिला पप्पांना की तू असं टॉवेल दे, काहीच नाही. आणि तिचं पप्पाचं मफलर होतं पडलं, ते मफलरच आणलं, ते दिलं सर्वात आधी, तर पप्पांना तेच द्यायचं होतं. मग तिला म्हटलं की नाही हा टॉवेल असतं, हा देत असत, मग ते घेतलं उचलून, ते दिलं, वापस घेऊनसुद्धा आले की नाही बाबाच्या हातचं घ्यायचं आणि देऊन दिलं मम्मीकडे. आणि मफलर दिलं आणि म्हणा हे मफलर बांधा म्हणे तुम्ही. दिवाळी संपत आली तरी पण आमची दिवाळी काही संपत नाही आहे, दिवाळी आणि bhaubeej चालूच आहे कंटिन्यू. तर मंडळी असा हा व्हिडिओ मी आता इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, हसत राहा, खेळत राहा. चला मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.